ठरलेलं लग्न मोडून फक्त पैशांसाठी तुम्ही ASR सोबत लग्न केलंय का? माझ्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही.
आता अर्णवने ईश्वरीला डोळे बंद करायला सांगितलेले असतात आणि तो म्हणतो की मिस इंदोर, तू स्वतःवरती विश्वास ठेव आणि तू माझ्यावरती विश्वास ठेव. आपण दोघे जण मिळून काहीही करू शकतो. म्हणजे कितीही कठीण प्रसंग असेल तरीसुद्धा आपण दोघे जण मिळून त्याच्यावरती मात करू शकतो, असं इथे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो. मी आहे ना तुझ्याबरोबर, मग तुला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ईश्वरी आता ठीक आहे ना, आता तुला टेन्शन फ्री वाटतंय का, रिलॅक्स वाटतंय का? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर, आता मला खूपच बढिया वाटतंय, आता सगळं टेन्शन दूर झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा अर्णव म्हणतो, मग ठीक आहे, आता इथे बस, आता मी तुला काही टिप्स देतो, इंटरव्ह्यूसाठी खूप महत्त्वाच्या आहेत त्या. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, बस इथे. तेव्हा इथे अर्णव तिला सांगत असतो की इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तू एकदम व्यवस्थित आणि कॉन्फिडेंटली बोलायचं आहे, आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित ठेवायचा आणि त्यानंतर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कॉन्फिडेंटली द्यायची. जे काही मनात येईल ते धडाधड बोलून टाकायचं. म्हणजे त्या लोकांना असं वाटलं पाहिजे की हा तुझा पहिला इंटरव्ह्यू नाही आहे, तू याआधी शेकडो इंटरव्ह्यू दिले असतील असं त्या लोकांना वाटलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही सर, मला एकाच वेळेला हे सगळंच जमणार नाही, मला खूप भीती वाटते सर. त्यापेक्षा सर तुम्ही एक काम करा ना, त्या लोकांना सांगून टाका तुमच्या एकट्याचा इंटरव्ह्यू घ्यायला. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आपला कपल इंटरव्ह्यू आहे बरोबर ना, त्यासाठी तुला सुद्धा माझ्याबरोबर असावं लागणार आहे. नाहीतर एक काम करतेस का, ज्या प्रश्नाचं उत्तर तुला येणार नाही ना तेव्हा तू मला काहीतरी हिंट दे ना, म्हणजे मला कळेल की या प्रश्नाचं उत्तर तुला येत नाहीये म्हणून. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, म्हणजे मी कसला तरी विचार करत असते ना तेव्हा मी डोकं खाजवते, तसं खाजवलं तर तुम्हाला कळेल का? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मिस इंदोर, बॉडी लँग्वेज व्यवस्थित ठेवावी लागते ना, तेव्हा डोकं वगैरे खाजवू नकोस. मग ईश्वरी म्हणते, काय करू, मंगळसूत्राचा चाळा करू का? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही नको, ते सुद्धा खूप टिपिकल दिसेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मग तुम्हीच सांगा मी काय करू ते. तेव्हा अर्णव म्हणतो, एक काम कर, तू घसा क्लिअर कर आणि पाण्याच्या ग्लासला हात लाव. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी घसा क्लिअर करेन आणि पाण्याच्या ग्लासाला हात लावेन. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू सुद्धा आता तयार हो आणि मी सुद्धा तयार होऊन येतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की अरे देवा, मी काय आता इंटरव्ह्यू भर इथे पाणीच पित राहणार आहे वाटतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या पंकजला सांगत असते की इंटरव्ह्यू करत असताना तू त्या टिपिकल मुलीला असे प्रश्न विचारायचे आहेत की तिचा इन्सल्ट झाला पाहिजे, त्या मिडल क्लास मुलीची लायकी काढायची, कळलं का? तेव्हा इथे आता लावण्या पंकज बरोबर बोलत असताना इथे आता वल्लरी आणि राकेश दोघे जण एकमेकांकडे बघत असतात आणि हसत असतात, कारण त्यांना कळलेलं असतं की हा इंटरव्ह्यू फक्त कपलचा नाही आहे, तर हा इंटरव्ह्यू फक्त ईश्वरीचा इन्सल्ट करण्यासाठी घेतला जाणार आहे. तेव्हा लावण्या म्हणत असते.